सन 2019 पासून कार्यरत असलेली राज्यातील एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीची राज्याची संपूर्ण महिला व पुरुषांची कार्यकारिणी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष रेवनाथ जाधव यांनी शनिवार दिनांक 9 मार्च रोजी पत्रकार परिषद घेऊन केली आहे. या प्रसंगी पक्षाचे महाराष्ट्र राज्य, उत्तर महाराष्ट्र, नाशिक जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी उपस्थित होते. लवकरच नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात असल्याचे यावेळी जाधव यांनी सांगितले.
आज एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीने जो काही निर्णय घेतलेला आहे, खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचं फार मोठी ताकद आहे, परंतु आम्ही काय कुठल्या प्रकारचे लोकसभा निवडणूक लढवीत नसल्या कारणाने महाराष्ट्र राज्यातील महिला आघाडी तसेच उत्तर महाराष्ट्र पुरुष गट महाराष्ट्र राज्य याची कार्यकारिणी आम्ही बरखास्त करीत आहोत. 2019 पासनं खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये कामकाज चालू राहिलं. पक्षाच्या माध्यमातून अनेक समस्या दूर झाल्या. चांगले चांगले पदाधिकाऱ्यांनी कामं केली, परंतु पक्षाला कुठे गालबोट लागू नये, कारण पक्षाची जी ताकद आहे ती ताकद योग्यशीरित्या वापर करून येणाऱ्या काळामध्ये आमचा जर लोकसभा निवडणूक लढवीत नाही आम्ही, परंतु उद्या कदाचित आमचे कार्यकर्ते कुठंतरी दुसरीकडे जर गेले आणि कोणीतरी आमच्यापर्यंत त्यांच्या कंप्लेंट मांडणार आहे, त्या म्हणून त्या अनुषंगाने मी आज जाहीर करतो की महाराष्ट्रामध्ये माझ्याकडे कोणीही कंप्लेंट करू नये की तुमचा कार्यकर्ता इथं भरकटला आहे, तिथं गेला आहे, इथं फिरतोय. या गोष्टीला अनुसरून मी हा निर्णय घेतला की जी आमची जी नाळ बांधलेली आहे कार्यकर्त्यांबरोबर महिला आघाडी असेल तर ही कुठं तुटू नये किंवा कोणी आवाज शब्द वापरू नये, म्हणूनसाठी ते सुरक्षित राहिले पाहिजे. लोकशाहीच्या मार्गाने प्रत्येकाला लोकशाहीमध्ये अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा ज्याने त्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीने या लोकशाहीमध्ये वापर करावा. आणि आज ही जी मी आपल्याकडे जे काही बाईक देत आहे तिच्या माध्यमातून महिला आघाडी आणि पुरुष महाराष्ट्र राज्यची पूर्णपणे कार्यकारिणी आम्ही बरखास्त करीत आहोत. त्यामध्ये आमच्याकडे महिला आघाडीच्या पदाधिकारी शोभाताई बारगळ आहे, त्याचप्रमाणे पवार मॅडम पण आहे, महाराष्ट्र राज्याचे महासचिव म्हणून डॉक्टर आहिरे साहेब पण आहे, महाराष्ट्र राज्याचे संघटक विजयजी पिंपळे साहेब पण आहे. आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आम्ही आता या एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचा नवा अध्यक्ष रुजू होतील आणि माझ्या नेतृत्वाच्या पलीकडे नवीन पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी त्यांच्या नेतृत्वामध्ये उभी राहील.